श्री स्वामी समर्थ. भाद्रपद पौर्णिमेला 7 सप्टेंबर 2025ला आहे खग्रास चंद्रग्रहण, जे संपूर्ण भारतात दिसणार आहे. हे चंद्रग्रहण नक्की किती वाजता सुरू होणार आहे, किती वाजता संपणार आहे, त्याचबरोबर चंद्रग्रहणाचे नियम कोणकोणते आहेत, चंद्रग्रहणात कोणत्या गोष्टी अवश्य कराव्या, कोणत्या गोष्टी करू नये, तसेच गर्भवती स्त्रियांनी काय करावे, याबद्दल या सगळ्याबद्दल आपण अगदी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. 7 सप्टेंबर 2025ला चंद्रग्रहण आहे आणि हे चंद्रग्रहण आहे खग्रास चंद्रग्रहण. खग्रास चंद्रग्रहण म्हणजे असं चंद्रग्रहण ज्यामध्ये पृथ्वीच्या पूर्ण सावलीमुळे चंद्र पूर्णपणे झाकला जातो आणि चंद्र काही काळासाठी गडद रंगाचा किंवा लालसर दिसतो. आता हे चंद्रग्रहण 7 सप्टेंबरला कधी सुरू होणार आहे, तर रात्री 9 वाजून 27 मिनिटांनी खग्रास चंद्रग्रहणाचा स्पर्श असून मध्यरात्री 1 वाजून 27 मिनिटांनी खग्रास चंद्रग्रहणाचा मोक्ष आहे. खग्रास चंद्रग्रहणाचा पर्वकाळ असणारे 3.5 तासाचा, म्हणजेच काय तर चंद्रग्रहण 7 सप्टेंबरला रात्री 9 वाजून 27 मिनिटांनी सुरू होईल आणि चंद्रग्रहणाची समाप्ती होईल मध्यरात्री 1 वाजून 27 मिनिटांनी. पण दुपारी 12 वाजून 37 मिनिटांपासूनच वेध सुरू होणार आहेत. त्यामुळे वेदादी नियम जे आहेत ते दुपारपासूनच पाळायला सुरुवात करायची आहे. मित्रांनो, यावेळच्या चंद्रग्रहणाचे वैशिष्ट्य हे आहे की ते भाद्रपद पौर्णिमेला आलेल्या प्रत्येक अमावस्या किंवा पौर्णिमेला ग्रहण लागत नाही, पण भाद्रपद पौर्णिमेला यंदा चंद्रग्रहण आहे जे कुंभ राशीत आहे आणि याच राशीत सध्या राहूसुद्धा आहेत. समसप्तक स्थानी सिंह राशीत सूर्य, केतू आणि बुध आहेत. त्यामुळे बुधादित्य राजयोगा 2025मधलं हे खग्रास चंद्रग्रहण असणार आहे. जेव्हा सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एका सरळ रेषेत येतात आणि चंद्र पृथ्वीच्या गडद सावलीतून जातो तेव्हा खग्रास चंद्रग्रहण होते. खग्रास ग्रहणामध्ये पृथ्वीच्या गडद सावली आल्यामुळे चंद्र खरं तर गडप व्हायला हवा, निदान काळा तरी दिसायला हवा, परंतु तसं होत नाही. पृथ्वीने सूर्यकिरण अडवले तरी पृथ्वीभोवतालच्या वातावरणात चिरणारे किरण चंद्रापर्यंत पोहोचतातच आणि त्यामुळे चंद्र तांबूस दिसतो. मुख्यतः वातावरणातील बदलामुळे चंद्र काही वेळा पृथ्वीच्या छायेत असूनही चंद्राला ग्रहण लागले आहे की नाही हे सहजी कळू नये इतका तो प्रकाशित दिसतो. असं 19 मार्च 1848 रोजी झालेल्या चंद्रग्रहणात घडलं होतं.
खग्रास चंद्रग्रहणाचा जास्तीत जास्त कालावधी 1 तास 42 मिनिटं असतो. स्पर्शापासून म्हणजे चंद्रग्रहण सुरू झाल्यापासून मोक्षापर्यंत अर्थात ग्रहण सुटेपर्यंत जास्तीत जास्त 3 तास 48 मिनिटं एवढा काळ जाऊ शकतो. चंद्र पृथ्वीभोवती फिरताना पश्चिमेकडून पूर्वेकडे जात असल्यामुळे चंद्रग्रहणात चंद्राचा पृथ्वीच्या सावलीतील प्रवेश अर्थात स्पर्श चंद्रबिंबाच्या पूर्व बाजूकडून होतो, अर्थात मोक्ष चंद्रबिंबाच्या पश्चिम बाजूस होतो. लागोपाठच्या अमावस्येला सूर्यग्रहण होऊ शकतं, परंतु लागोपाठच्या पौर्णिमेला चंद्रग्रहण होऊ शकत नाही. मित्रांनो, या चंद्रग्रहणाच्या काळामध्ये आपली साधना उजळून घ्यावी. जे मंत्र तुम्हाला माहिती आहेत त्या मंत्राचा जप अवश्य या चंद्रग्रहणाच्या काळात करावा. त्यामुळे मंत्रामधील शक्ती जागृत होते. त्याचबरोबर स्तोत्रसुद्धा चंद्रग्रहणाच्या काळात वेगवेगळी म्हणावी. त्या स्तोत्रांमध्ये असणाऱ्या शक्तीचा लाभसुद्धा आपल्याला त्यामुळे होतो. ग्रहणाबद्दल कुठलीही अंधश्रद्धा नक्कीच बाळगू नये, परंतु ग्रहणामध्ये जास्तीत जास्त साधना मात्र नक्की करावी, उपासना मात्र नक्की करावी. यंदाच्या पौर्णिमेला असणारे हे खग्रास चंद्रग्रहण केवळ भारतातच दिसणार नाही, तर संपूर्ण आशिया, आफ्रिका, युरोप, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडमधूनही पाहता येणार आहे. खगोलशास्त्र अभ्यासकांसाठी आणि सामान्य लोकांसाठीही एक दुर्मिळ संधी आहे. यानंतरचं पुढचं चंद्रग्रहण थेट 3 मार्च 2026ला होणार आहे. त्यामुळे हे चंद्रग्रहण नक्कीच खास असणार आहे. चंद्रग्रहणाच्या काळामध्ये घरात असलेल्या पाण्यात तुळशीपत्र टाकलं जातं, त्यामुळे पाणी दूषित होत नाही असं म्हणतात. पवित्र नद्यांमध्ये स्नान करून यथाशक्ती दान केलं जातं. चंद्रग्रहणाच्या दरम्यान संयम राखून जप आणि ध्यान केल्याने अनेक पटीने पुण्याचा लाभ होतो. ग्रहण काळात डोक्यावर तेल लावणे, भोजन करणे या गोष्टी वर्जित सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर चंद्रग्रहणादरम्यान कुठलीही नवीन कामं सुरू करणं टाळावं. शुभ काम कुठलंही करू नये. चंद्रग्रहणाच्या काळात काय करू नये तर चंद्रग्रहणाच्या काळात घरात जेवण बनवू नये आणि खाऊ नये, असे करणे चांगले मानले जात नाही. गर्भवती स्त्रियांनी चंद्रग्रहणाच्या काळात घराबाहेर पडू नये, तसेच मंत्र जप करावा. चंद्रग्रहणाच्या 9 तास आधी सूतक काळ सुरू होतो. या काळात कोणतेही शुभ कार्य आणि पूजा करणे निषिद्ध मानले जाते. ग्रहणाच्या काळात कोणतीही धारदार वस्तू जसे की सुई, कैची, चाकू वापरू नये. चंद्रग्रहणाच्या काळात चुकूनही देवी देवतांच्या मूर्तीला स्पर्श करू नये, असे करणे निषिद्ध मानले जाते. तसेच मंदिरात प्रवेश करू नये.
ग्रहण काळात कोणत्याही सुनसान किंवा स्मशानभूमीसारख्या ठिकाणी जाऊ नये. असे मानले जाते की या काळात नकारात्मक शक्ती या काळात जास्त प्रभावी असतात आणि त्या आपल्यावर हावी होऊ शकतात. चंद्रग्रहणाच्या काळात वाईट बोलू नये, कोणाशी वादविवाद घालू नये. चंद्रग्रहणाच्या काळात काय करावे तर ग्रहण काळात मंत्र, जाप, स्तोत्र, पाठ, ध्यान करणं खूप फायदेशीर मानलं जातं. या काळात संयम ठेवून मंत्राचा जप केल्याने अनेक पटीचे जास्त फळ मिळते. त्यामुळे ओम नमो नारायण या मंत्राचा 8000 वेळा जप करू शकता. चंद्रग्रहणाच्या काळात तयार केलेले अन्न फेकून द्यावे आणि ते गाय किंवा कुत्र्याला द्यावे. तसेच दुधापासून बनवलेल्या वस्तूमध्ये तुळस टाकावी. शास्त्रानुसार ग्रहणाच्या वेळी गायत्री मंत्राचा जप करणे खूप फायदेशीर आहे. असे केल्याने व्यक्तीला जीवनातील अडचणीपासून मुक्ती मिळू शकते. ग्रहण सुरू होण्यापूर्वी दान करण्यासाठी तीळ, धान्य, वस्त्र, फळे घरात आणून ठेवावी आणि दान करण्याचा संकल्प करावा. यानंतर ग्रहण संपल्यावर म्हणजेच दुसऱ्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी या वस्तू दान कराव्यात. चंद्रग्रहण संपल्यानंतर परिधान केलेले कपडे काढून धुवून टाकावेत. स्नान करून दुसरे स्वच्छ कपडे घालावेत. तसेच पांढऱ्या वस्तूंचे दान करणे शुभ मानले जाते. ग्रहण काळात महादेवाच्या महामंत्राचा जप करणे खूप प्रभावी मानले जाते. आपण महामृत्युंजय मंत्राचा जप देखील करू शकता. चंद्रग्रहणात गर्भवती महिलांनी काय करावे तर ग्रहण काळात शांतीने घरात राहा आणि धार्मिक मंत्राचे जप करा. हनुमान चालिसा, गायत्री मंत्र याचा उच्चार करणे शुभ मानले जाते. ग्रहण संपल्यानंतर पवित्र जलाने स्नान करा. शक्य असल्यास गंगाजल वापरा. स्वच्छ नवीन वस्त्र परिधान करा. ग्रहण संपल्यानंतर दानधर्म करा, ज्यामुळे शुभ फळ प्राप्त होतील. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.